अमरावती जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीनं केलेल्या तपासणीत रेशनमध्ये तफावत आढळून आल्यानं 52 रेशन दुकानदार दोषी आढळून आले. यातील 16 दुकाने रद्द करण्यात आली असून एक दुकान निलंबित करण्यात आलंय. या दुकानदारांना 20,14,165 रुपयांचा दंड ठोठवला आहे. जिल्ह्यात पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड धारकांना सुविधा मिळण्याकरिता त्यांना धान्य मिळण्यास त्रास होऊ नये याकरिता विविध पथकांकडून एप्रिल 2024 ते ऑगस्ट 2025 या दरम्यान तपासणी मोहीम राबवली होती. यामध्ये 1916 रेशन दुकानांपैकी 1561 दुकानांची तपासणी करण्यात आली. याशिवाय 92 दुकानांमध्ये आकस्मिक भेट देण्यात आली. तर प्राप्त तक्रारीवरून 13 दुकानांची चौकशी जिल्हा पुरवठा अधिकारी निनाद लांडे यांच्या आदेशावरून करण्यात आली. या तपासणीमध्ये 35 दुकानदार किरकोळ दोषी, एक दुकानदार मध्यम व 16 दुकानदार हे गंभीर दोषी आढळून आले. असे एकूण 52 रेशन दुकानदार दोषी आढळून आले आहेत. त्यामुळं जिल्हा पुरवठा अधिकारी निनाद लांडे यांनी गंभीर दोषी आढळलेल्या 16 दुकाने रद्द केली असून मध्यम दोषी आढळलेले एक दुकान निलंबित केलं आहे. या सर्व दुकानदारांवर 20,14,165 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. या कारवाईमुळं धान्यांचा काळाबाजार करणाऱ्या रेशन दुकानदारांचे धाबे मात्र चांगलेच दणाणले आहेत.